केरळमधील वायनाडमध्ये निसर्गाचा कहर पाहायला मिळाला. भूस्खलनामुळे 300हून अधिक लोकांना जीव गमवावा लागला, ज्यात चिमुकल्यांचाही समावेश आहे. संपूर्ण देशभरातून केरळच्या या घटनेबद्दल संवेदना व्यक्त केली जाते. हजारो हात मदतीसाठी दिवस रात्र काम करतायत. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, अनेक बेघर झाले आहेत, अनेकांकडे काहीच उरलं नाहीये. त्यांना जगभरातून मदत केली जात असताना दुसरीकडे माणुसकीला काळीमा फासणारी घटना तिथूनच समोर आली आहे. भूस्खलनामुळे फटका बसलेल्या अनेक कुटुंबांना आपली घरं सोडावी लागली आहेत. मात्र आता जीव वाचवण्यासाठी त्यांनी सोडलेल्या घरांमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असल्याच्या घटनाही समोर येत आहेत. त्यांनी याबाबत पोलिसांकडे तक्रार देखील केली आहे. चोरी होत असल्यामुळे पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली आहे. या दुर्घटनेचा फायदा घेऊन चोरटे लोकांच्या मौल्यवान वस्तू चोरत असल्याचं म्हटलं जात आहे. या परिसरात गस्त वाढवून चोरट्यांना पकडून शिक्षा करावी अशी विनंती लोकांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे केली आहे. चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. एका व्यक्तीने सांगितलं की आम्ही असे लोक आहोत ज्यांनी या दुर्घटनेत सर्वस्व गमावलं आहे. आमची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आम्ही आमचं घर सोडलं, मात्र त्यानंतर आम्ही आमच्या घराची स्थिती पाहण्यासाठी परत आलो तेव्हा दरवाजा तुटलेला दिसला. तसेच ते सध्या राहत असलेल्या रिसॉर्टमधील त्यांच्या खोल्यांनाही चोरट्यांनी लक्ष्य करून त्यांचे कपडे चोरल्याची तक्रार त्यांनी केली आहे. चुरलमाला आणि मुडक्काईसह आपत्तीग्रस्त भागात पोलीस गस्त घालत असल्याचं अधिकाऱ्यांनी शनिवारी एका निवेदनात म्हटलंय. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बाधित भागात किंवा पीडितांच्या घरात रात्री विनापरवानगी प्रवेश करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. बचाव कार्याच्या नावाखाली रात्रीच्या वेळी पोलिसांच्या परवानगीशिवाय प्रभावित भागात किंवा घरांमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये. वायनाडमध्ये झालेल्या या भीषण दुर्घटनेनंतर बाधित भागात बचाव कार्य सुरू आहे. या अपघातातील मृतांची संख्या 350हून अधिक असून 200 ते 300 लोक बेपत्ता असल्याचं देखील समोर येत आहे. दुसरीकडे IMDने वायनाडमध्ये 6 ऑगस्टपर्यंत पावसाची शक्यता वर्तवली आहे. अशा परिस्थितीत बचाव कार्यावर परिणाम होऊ शकतो. मात्र सध्या संपूर्ण देशाचं लक्ष वायनाडकडे असून लोक तिथल्या लोकांसाठी प्रार्थना करताना पाहायला मिळतात. एकूणच वायनाडमध्ये घडलेली ही घटना असेल, त्यानंतर समोर येत असलेल्या अशा काही घटना असतील, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.